नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला या ठिकाणी खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे, ठीक आहे. तर त्याकरता तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे मित्रांनो, ठीक आहे. कारण जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तुम्हाला या ठिकाणी पूर्ण माहिती भेटेल मित्रांनो, ठीक आहे. तर त्याकरता तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला पूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत, ठीक आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो की असे कोणते कोणते मालमत्ता आहे, ठीक आहे, अशा कोणकोणत्या मालमत्ता आहे त्या मालमत्तेमध्ये महिलांना हक्क मिळत नाही, फक्त या ठिकाणी पुरुषांनाच या ठिकाणी हक्क मिळतो, ठीक आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही असं ऐकलं असेल की महिलांना समान हक्क मिळतो, ठीक आहे, म्हणजे पुरुषाच्या वाट्या संपत्तीत महिलेला अर्धा हक्क मिळतो, ठीक आहे, आणि महिलेलासुद्धा समान हक्क वडिलांच्या प्रॉपर्टीत मिळतो किंवा पुरुषाच्या प्रॉपर्टीत मिळतो. परंतु मी आज तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे की ते त्याच्यामध्ये फक्त पुरुषांनाच हक्क मिळतो, महिलेला हक्क मिळत नाही त्या प्रॉपर्टीमध्ये, ठीक आहे. मी तुम्हाला अशा प्रॉपर्टी सांगणार आहे, अशा संपत्ती सांगणार आहे, म्हणजे शेती असो, प्लॉट असो, ठीक आहे, त्याच्या अशा सांगणार आहे मी तुम्हाला गोष्टी, त्याच्यात महिलांना हक्क मिळत नाही, ठीक आहे. आणि हे पूर्ण माहिती काढूनच मी बोलून राहिलो, ठीक आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे, ठीक आहे, तर ते तुम्ही बघा, ठीक आहे. आता खरं तर आनंदाची गोष्ट नाही आहे, वाईट पण गोष्ट नाही आहे, जे गोष्ट जे आहे ते आहे, खरी गोष्ट सांगायचं काम या ठिकाणी सुरू आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, मी सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी 2 दिवस झाले मी व्हिडिओ काही टाकू नाही शकलो, काही कारणास्तव मित्रांनो, धावपळ गडबड असल्यामुळे, ठीक आहे. आणि लाडक्या बहिणीचे पैसे भेटून जातील, काही टेन्शन घेऊ नका, मला सबस्क्राईब केलं तर भेटून जातील. तर मित्रांनो, मी सरकारी योजनांची माहिती सांगत असतो, ठीक आहे, त्याच्यावर विविध सरकारी योजना टाकत असतो चॅनलवरती आपल्या. तर तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला जर सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना असली तर त्या सरकारी योजनेचा लाभ हा तुम्हाला भेटला पाहिजे, ठीक आहे. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनेचा लाभ भेटून जाईल, ठीक आहे. तर मित्रांनो, मी आता मग व्हिडिओला सुरुवात करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही तुम्हाला बहिणीला शेअर करायचा असेल, पत्नीला शेअर करायचं असेल किंवा मित्राला शेअर करायचं असेल, कारण याच्यामध्ये खूप मी महत्त्वाची माहिती सांगणार आहे की बा कोणकोणत्या प्रॉपर्टीत महिलांना हक्क भेटत नाही, ठीक आहे. आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे भेटतात, पण मी आज पहिल्यांदा सांगत आहे भेटत नाही, ठीक आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. तर सर्वप्रथम जर तुम्हाला सरकारी योजनांची माहिती इच्छुक असेल, तुम्हाला पाहिजे असेल तरच सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे, जेणेकरून मी कुठलीही सरकारी योजना टाकेल तर तुम्हाला माहिती भेटली पाहिजे, ठीक आहे. आणि मी कुठलेच आलतू फालतू व्हिडिओ टाकत नाही, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सरकारी योजनांची व नवीन नियम आणि अनुदान हे टाकत असतो, ठीक आहे.
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, 1955 ते 2005 पाचपर्यंत असे सरकारने कायदे केले होते. त्या कायद्यामध्ये महिलांना या ठिकाणी वडिलांच्या शेतीमध्ये असो किंवा प्रॉपर्टीत असो हक्क मिळतो मित्रांनो, भेटायलाच पाहिजे. ठीक आहे, त्यांची काही चूक नाही आहे त्याच्यात, त्यांना पण अधिकार भेटायला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, लग्न झाल्यानंतर पुरुषाच्या आणि पतीच्यासुद्धा संपत्तीत महिलेचा 50% या ठिकाणी अधिकार असतो मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे. आता मला पुढचं सांगायचं काम नाही, तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी संपूर्ण गोष्टी <coughs> तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण गोष्टी माहिती आहेत, मला सांगायचं गरज नाही मित्रांनो. ठीक आहे, तर म्हणजे तुम्हाला आता संपत्ती महिलांना कुठे कुठे हिस्सा मिळतो तुम्हाला माहीतच आहे ना, त्याच्यामुळे सांगायचं काय आहे. आता मी सांगणार आहे कुठं नाही, म्हणजे कुठं नाही भेटत महिलांना, कुठं कुठं हक्क आहे संपत्तीत हे तुम्हाला सांगायचं काम नाही. तुम्हाला चांगलं माहीत आहे की महिलांना संपत्तीमध्ये कोणकोणत्या ठिकाणी हक्क आहे. आता मी तुम्हाला हे सांगणार आहे कोणकोणत्या ठिकाणी महिलांना संपत्तीत हक्क नाही आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता तुम्ही कान देऊन माहिती आहे का, कान देऊन लक्ष देऊन माहिती आहे का, कारण आता मी तुम्हाला जे माहिती सांगणार आहे हे माहिती आतापर्यंत कुठल्याच यूट्यूबवाल्यांना सांगितली नाही. ठीक आहे, आणि आतापर्यंत तुम्हाला माहिती बी नाही आहे माहिती, अशी माहिती सांगणार आहे, म्हणून लक्ष देऊन हे बातमी हे ऐका माहिती. ठीक आहे, आणि लाईक करून टाका व्हिडिओला. आणि फक्त मदत जर करायची इच्छा असेल तर फक्त एकच मदत करा, हा जो व्हिडिओ आहे ना भावांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांसाठी व्हॉट्सअपवर शेअर करता, बस एवढंच करता, बाकी काही करता नका. ठीक आहे, त्याचबरोबर माझा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहेत तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका, म्हणजे मला समजेन कोण कोण व्हिडिओ बघते. ठीक आहे, तर मित्रांनो आता मी तुम्हाला सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी मित्रांनो वडिलांची जे कष्टानं कमवलेली प्रॉपर्टी असते, जसं की घर असते, ठीक आहे, कष्टानं कमवलेलं, वडिलांनी कष्टानं कमवलेली एखादी जमीन असते, कष्टानं विकत घेतलेली जमीन असते, तर अशी मालमत्ता मित्रांनो महिलेला नाही भेटत. म्हणजे वडिलांनी कष्टानं कमवलेलं जे घर असते, घर, ठीक आहे, ते घर मुलीच्या नावावर होत नाही, अजी होतच नाही मित्रांनो. ते फक्त मुलाच्या नावावर होऊ शकते, फक्त मुलीच्या नावावर होऊ शकत नाही. हा one of the most point आहे. ठीक आहे, माहीत नाही खूप लोकांना. दुसरं, वडील जिवंत असेपर्यंत वडिलांच्या प्रॉपर्टीत मुलीचा हक्क होत नाही. काय म्हटलं परत आहे का, छोटे छोटे पॉईंट. मुलीच्या नावावर संपत्ती होते ही गोष्ट खरी आहे, परंतु वडील जिवंत असताना काय म्हटलं? वडील, मी आई नाही म्हणत आहे. हॅलो मित्रांनो, मी आई म्हणत नाही, मी फक्त वडील म्हणत आहो. शब्द तुम्ही ऐका, आई म्हणत नाही, वडील म्हणत आहे. वडील जिवंत असेपर्यंत वडिलांच्या संपत्तीमध्ये महिलेला किंवा म्हणजेच तिच्या मुलीला, त्याच्या मुलीला अधिकार मिळत नाही. मुलाला भेटू शकतो, मुलाला मिळतो, पण मुलीला वडील जिवंत असेपर्यंत वडिलांच्या संपत्तीत मुलीला या ठिकाणी अधिकार भेटत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, वडिलांनी कष्टानं कमवलेली प्रॉपर्टी, जे कष्टानं वडिलांनी कमवलेलं असते त्या गोष्टी फक्त मुलालाच त्या ठिकाणी मिळतात. म्हणजे वडिलांनी जर कष्टाने या ठिकाणी स्वतःचं घर बांधलं असेल किंवा स्वतःची जमीन या ठिकाणी वडिलांनी घेतली असेल, तर त्या गोष्टी फक्त त्या मुलाला मिळू शकतात, मुलीला नाही भेटू शकत नाही. ठीक आहे. म्हणजे समजा खूप आयुष्यभर कष्ट करून घर बांधलं वडिलांनी, ठीक आहे, नंतर घरच बांधलं, नंतर मग मित्रांनो मुली तर मुलीच्या माहेरी चालली जाते, ठीक आहे, तिथं मुलाचीच वडिलांचा सांभाळ करण्यासाठी आणि राहण्यासाठी तिथे मुलगा राहतो, ठीक आहे, त्या घरामध्ये. मग त्याच्यामध्ये मुलीचा हिस्सा पडू तसं पण नाही पडू शकत ना, तो विषय तसं विचार केला तरी पण नाही पडू शकत. म्हणून वडिलांनी कष्टाने कमवलेलं घर जे असते ते घर हे मुलीच्या नावावर, ते मालमत्ता मुलीच्या नावावर नाही होत मित्रांनो, ठीक आहे. त्याचबरोबर एखादी खूप जमीन आहे मित्रांनो, ती जमीन वडिलांनी खूप कष्टाने कमवलेली आहे, ठीक, ते जमीन मुलीच्या नावावर होत नाही, फक्त मुलाच्याच नावावर होते, ठीक आहे. त्याचबरोबर एखादे वडील आहे, त्या वडिलांच्या नावावर खूप जमीन आहे आणि मुलगा आणि मुलगी आहे, आणि ती जी मुलगी आहे तर तिला त्या हसबंडकडचं पण शेती वगैरे भेटली आणि तिची इच्छा आहे की हे पण घ्यायला पाहिजे, ठीक आहे. परंतु जोपर्यंत वडील जिवंत आहे तोपर्यंत ते त्या मुलीच्या नावावर होऊ शकत नाही, जिवंत असेपर्यंत ते फक्त मुलाच्या नावावर होऊ शकते जिवंत असेपर्यंत. म्हणजे आपण असं बघू शकतो मित्रांनो की भारतीय संस्कृती आहे, म्हणजे हे बघा, समाजमान्य जरी आपण संस्कृती, हे बघा, संस्कृती मान्य जरी पुरुषाचा पुढाकार नसला, म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये जरा संस्कृतीमध्ये सुद्धा आपण पुरुषाची वावा नसली, स्त्री पुरुष समानता आहे संस्कृतीमध्ये आणि कायद्यामध्ये, कायद्यामध्ये आणि संस्कृतीमध्ये मित्रांनो स्त्री पुरुष समानता आहे. परंतु जो समाज आहे मित्रांनो, त्या समाजाने पुरुषप्रधान संस्कृतीला या ठिकाणी एक भावना आहे लोकांची, पुरुषप्रधान, ठीक आहे, पण कोणी बोलून दाखवत नाही मित्रांनो. या ठिकाणी आपण समाजात बघू शकतो, कोणी बोलून दाखवत नाही की बा या ठिकाणी स्त्री पुरुष समानता आहे, वरवर बोलतात, परंतु अंदरून प्रत्येकाला वाटते की पुरुषप्रधान पुरुषप्रधान. आता या नियमातच बघू शकता ना तुम्ही या ठिकाणी असो, पाचही बोटं सारखे नसतात. एक स्त्री वाईट आहे म्हणून सर्व स्त्री वाईट नसतात आणि एक मनुष्य, एक पुरुष वाईट आहे म्हणून सर्व पुरुष वाईट नसतात. आपल्या हाताचे जे पाचही बोटं आहे मित्रांनो, हे सारखे नसतात, ठीक आहे. आणि याचं उलटं पण म्हणू शकतो आपण, एक व्यक्ती चांगला आहे म्हणून सगळे चांगले आहेत असं पण नाही आहे, ठीक आहे. आणि एक वाईट आहे सगळे वाईट आहे असं पण नाही म्हणू शकत, ठीक आहे. एक स्त्री चांगली आहे सर्व स्त्रिया चांगल्या आहेत असं पण नाही म्हणू शकत. एक स्त्री वाईट आहे सर्व स्त्री वाईट आहे असंही नाही म्हणू शकत. आपल्या हाताचे पाचही बोटं असतात मित्रांनो, हे पाच बोटं हे वेगवेगळे असतात, ठीक आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला परत एक वेळा रिव्हिजन करून देतो, सांगून देतो पटापट. मुलीला संपत्तीमध्ये अधिकार आहे ही गोष्ट 100% खरी आहे आणि भेटायलाच पाहिजे त्यांना. परंतु काही जे असे मी तुम्हाला मुद्दे सांगितलेले आहेत त्या मुद्द्यामध्ये मुलीला अधिकार भेटत नाही. जसे की वडिलांनी कष्टानं कमवलेलं घर हे फक्त मुलाला मिळते, मुलीला त्याच्यात मिळत नाही, त्याच्यात वाटा मिळत नाही. वडिलांनी आयुष्यभर कष्ट करून जे घर, आणि हे मी प्रूफसहित बोलत आहे, मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रूफ टाकलेला आहे, ठीक आहे. वडिलांनी कष्टानं कमवलेली मालमत्ता जसे की स्वतःचं घर, याच्यामध्ये मुलीला वडिलांचं जे घर असते, प्लॉट असतो, त्याच्यामध्ये मुलीला वाटा मिळत नाही, मुलालाच मिळतो, ठीक आहे. त्याचबरोबर वडिलांनी कष्टाने कमवले, वडील जिवंत असेपर्यंत मुलीला या ठिकाणी वाटा मिळत नाही. अशा खूप छोट्या मोठ्या गोष्टी आहे मित्रांनो जर बघितलं तर, ठीक आहे. चला तर मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं नॉलेज होतं या ठिकाणी. हे मला, मी तर तुम्हाला सांगतो, हे जे माहिती आहे मित्रांनो, हे माहिती या ठिकाणी खूप लोकांनी असं सांगत नाही अशी माहिती कोणाला. मला असं वाटलं चला बा हे माहिती माहिती नाही तर आपण लोकांना या ठिकाणी माहिती सांगून देऊ. तुम्हाला ही माहिती बघून कसं काय वाटलं प्रतिक्रिया, तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच द्या. मी नक्कीच तुमच्या काय म्हणतात आभार व्यक्त करेन या ठिकाणी रिप्लाय देऊन, ठीक आहे. आणि एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, ठीक आहे. आणि शेतकरी जर असाल तर चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी. माझ्या चॅनलवर खूप अनुदान वगैरे, खूप योजना, खूप काही काय आहे. आणि शेतकरी नसाल तरी पण काही हरकत नाही, तुमच्यासाठी पण खूप योजना आहेत, महत्त्वाचे व्हिडिओ आहेत, तुम्ही शॉर्ट्स बघू शकता. महिला असाल तर खूपच चांगलं आहे, तुम्हाला तर कशाची कमी नाही आहे, ठीक आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण एका नवीन सरकारी योजनेसह पुढे भेटूया. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.